नमस्कार, मी Rahul Kulkarni. हळूहळू असं लक्षात येतं आहे की जे दोन बायपोलर आहेत त्यातल्या भारतीय जनता पार्टीनं पॉलिटिकल स्पेस जवळपास त्यांचा सगळाच खाऊन टाकला आहे आणि त्यामुळं हळूहळू एक पॉलिटिकल रिअलाइनमेंट ज्याची गरज होती महाराष्ट्राला ती होते. श्री प्रकाश आंबेडकरांना मी म्हटलं की किंवा हर्षवर्धन सपकाळांना की तुम्ही ते खूप आधी करणं गरजेचं होतं जे आत्ता केलं आहे. आणि आता मला दिसतंय दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येत आहे, ती अपरिहार्यता पण आहे. दोघं बहीण भावांना विचारून उपयोग नाही, ते काही सांगणार नाहीत आपल्याला. अमोल कोल्हे कदाचित ते एक्सप्लेन करू शकतील. काल मी अजित पवारांना असं म्हणाले की हे तुमची गरज आहे बेसिकली, कारण तुमचा जो वोटशेअर आहे तो काही महायुतीत राहून तुम्हाला बी जे पीचा ट्रान्सफर नाही होणार आहे, तोच तुमचा जाईल. आणि तुमची तर अवस्था अशी आहे की सर्वायवलच आहे. It's a good alliance.
It's a good alliance. आणि यामध्ये जास्त महत्त्वाचं मला असं वाटतं की कार्यकर्त्यांच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने विशेषतः स्था- जेव्हा आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे येतो तेव्हा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका are of very thin margin आणि या थिन मार्जिनच्या जेव्हा अगदी इलेक्शन्स होतात त्या थिन मार्जिनच्या इलेक्शन्समध्ये जेव्हा समविचारी कार्यकर्त्यांमध्येच किंवा समविचारी मतदारांमध्येच मतविभागणी होते तेव्हा त्याचं नुकसान हे निवडणूक लढणाऱ्या कार्यकर्त्यांना होतं. त्यामुळे ही जास्त कार्यकर्त्यांकडून फार जास्त फोर्स होता की या पद्धतीची आपल्याला युती किंवा आघाडी काही करता येऊ शकते का, किंवा ही जर झाली तर जी मतविभागणी आहे, समविचारी मतांची जी मतविभागणी आहे, ही मतविभागणी आपल्याला टाळता येईल.
Okay.
आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अनुषंगानं पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये आणि मला वाटतं आणखी परभणीमध्ये अशा पद्धतीनं दोन राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र आलेले आहेत.
ही सुरुवात तुम्ही केली की अजित पवारांकडनं आली?
हे दोन्हीकडून डायलॉग होता की म्हणजे विशेषतः नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये जे कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं या कार्यकर्त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य आहे, ही गोष्ट सगळ्याच पक्षांना जाणवली. आणि त्यानंतर हे दोन्हीकडून असं होतं की can we give it a thought, आणि त्यानंतर त्या गोष्टी जुळून आल्या. ज्या जागांच्या वाटप होत्या या इतर गोष्टी होत्या या गोष्टी जुळून येत होत्या. आणि कार्यकर्त्यांनी खरं तर दोन हजार बावीसपर्यंत हा जो संपूर्ण सेट आहे या संपूर्ण कार्यकर्त्यांनी एकत्र काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांची अलाइनमेंट म्हणजे मला वाटतं मी कालच तुमच्याच याच्यामध्ये एक फार इंटरेस्टिंग मला वाक्य हे वाटलं, मतभेद आणि मनभेदाचे तुम्ही एक सुंदर व्याख्या केली.
हो हो.
I really like it आणि मला ते पटली अशासाठी, कारण दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस हा तीन वर्षाचाच कालखंड आहे. त्यामुळे ही अलाइनमेंट ग्राउंड लेवलला फार अडचणीची आम्हाला जाणवली नाही.
पण मग आता हे पुढे असंच होत राहणार?
पुढे how it shapes up मला वाटतं हे आपण सोळा तारखेनंतर बोललो तर जास्त संयुक्तिक राहील. कारण काय होतं आहे की जरी आपण मतभेद मनभेद या गोष्टी जरी म्हणाल्या तरीसुद्धा दोन इलेक्शन्स और तीन इलेक्शन्स तसं पाहिलं तर तिसरी म्हणजे नगर परिषदेची इलेक्शन दोन पक्षांनी वेगवेगळ्या लढलेल्या आहेत आणि त्यामुळे तीन इलेक्शन एकीकडे वेगवेगळ्या लढलेल्या आहेत आणि एक इलेक्शन आता आपण अलायन्स म्हणून लढतो. तर how this alliance shapes up कारण कुठलाही अलायन्समध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते that is trust issue असतो आणि जेव्हा ही गोष्ट कॉन्क्रीट होईल तर मग त्याविषयी भाष्य करणं योग्य ठरेल.
पण दोघांची जी बॉडी लँग्वेज आहे, म्हणजे सुप्रिया सुळे आणि अजित पवारांमध्ये अनईज होता वर्षभरामध्ये, ते काल अजित पवारांनी पण मान्य केलं माझ्या मुलाखतीमध्ये, ते म्हणले हो अनईज होता, पण तो आता जवळपास मिटल्याच जमा आहे. तर त्या दिवशी जो बारामतीतला कार्यक्रम आहे त्याच्यात पण ते जाणवत होतं. सो तो तणाव मिटला आहे बहुतेक कुटुंबातला पण.
नाही, कसं आहे ना की जेवढं मी पाहतोय त्रयस्थ म्हणून त्यामध्ये नो, बट पवार फॅमिली म्हणजे पवार कुटुंबाची एक खूप छान खासियत आहे ना की ते दोन वेगवेगळ्या लेवलवर राजकारण आणि वैयक्तिक आयुष्य हे ते वेगवेगळ्या लेवलवर डिस्टिंग्विश करू शकतात आणि ते वेगवेगळ्या लेवलवर जगतात.
त्यात ते काही सांगत नाहीत पवार कुटुंबात काय चाललंय. ओके
त्यामुळे जेव्हा when we talk about unease, when we talk about body language, it can be personal more than political.
Okay
So माझं असं म्हणणं आहे की I should not comment on the personal space.
fine.
What I can comment is त्यांच्या पॉलिटिकल स्पेसविषयी मी बोलू शकतो. तर पॉलिटिकल स्पेसचं माझं म्हणणं आहे की हो, ही कार्यकर्त्यांची मागणी होती आणि त्यानुसार दोन्ही एकत्र येऊन समविचारी मतांची विभागणी आपल्याला टाळता येईल का या दृष्टीनं दोघांनी नॅव्हिगेट करणं आम्हाला वाटतं गरजेचं होतं.
याच्यात जितेंद्र आव्हाडांसारख्याची अडचण नाही आहे ना, त्यांनी ज्या पद्धतीनं.
तर यामध्ये मी तुम्हाला म्हणालो की इथे कुठल्याच वैयक्तिक दोन गोष्टी आहेत. त्यामध्ये एक महत्त्वाचं आहे की वैयक्तिक महत्त्वाकांक्षा आणि दुसरी गोष्ट आहे व्यापक पक्षहित.
ओके
तर वैयक्तिक महत्त्वाकांक्षा बघायची की व्यापक पक्षहित बघायचं? आणि इतिहास आहे जेव्हा वैयक्तिक महत्त्वाकांक्षाला पानिपतावर गोलाचा लढाई करताना गोल फोडला तेव्हा काय झालं ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे वैयक्तिक महत्त्वाकांक्षा आणि व्यापक पक्षहित. आणि मला तुम्ही जितेंद्र आव्हाड साहेबांचं नाव घेतलं तर आव्हाड साहेब हे एवढे मच्युअर नेते आहेत, ते मच्युरिटीनंतर मला वाटतं की या पद्धतीचं कुठलंही परिपक्व राजकीय नेतृत्व हे व्यापक पक्षहिताला जास्त प्राधान्य देतं.
पण हे जयंत पाटलांसाठी पण लागू आहे ना, कारण त्यांचा पण एक मला वाटतं वेगळा स्टँड होता यात वैचारिक वगैरे.
हे मला मी तुम्हाला तेच म्हणतो की ही सगळी ज्या आपण ज्या नेत्यांची नावं घेत आहे ही सगळी राहुलजी नेते हे सगळे फार परिपक्व आहेत. फार म्हणजे माझं वय आहे त्याच्या जवळपास त्यांचा राजकीय अनुभव आहे.
नाही मी तुम्हाला नाही, पण तुम्ही शार्प ॲज अ डॉक्टर म्हणून आणि दोन बहीण भावांना त्यासाठीच टाळलं, कारण मला माहिती आहे ते काय उत्तर देणार आहेत महाराष्ट्राला.
त्यामुळे माझं म्हणणं आहे की व्यापक पक्षहित जे आहे पण व्यापक पक्षहित हे मोठे नेते पाहतील.
पण हे हळूहळू एक रिअलाइनमेंट जी महाराष्ट्राची जी आता बघ, वंचित आणि काँग्रेस एकत्रित आले, तुम्ही एकत्रित येत आहे, राज आणि उद्धव एकत्रित येत आहेत. सो दोन हजार सहाला जिथे महाराष्ट्र उभा होता तिथेच तो हळूहळू हळूहळू येत चालला आहे, is it?
हां, तुम्ही जेव्हा थर्ड पर्सन म्हणून या सगळ्या रिअलाइनमेंटकडे बघता तर हो, या रिअलाइनमेंटची नेमकी गरज का निर्माण झाली हा दुसरा प्रश्न फार इंटरेस्टिंग आहे.
हो, थर्ड पर्सन म्हणून. हां, कारण भाजप अत्यंत आक्रमक पक्ष आहे, साम दाम दंडभेद आणि
हा करेक्ट. त्यामुळे हे केवळ आक्रमकता आहे की ज्यामुळे ही अलाइनमेंट तुटली होती.
की संपवायचं आहे की प्रादेशिक पक्षांना संपवायचं आहे.
हां, तर ही अलाइनमेंट तुटली होती, त्यानंतर ही अलाइनमेंटची गरज तयार होती. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ही स्पेस एक वेगळी क्रिएट होतीये का?
आणि ही गरज रिअलाइनमेंटची ही तयार होताना दिसण्याचं एक महत्त्वाचं कारण, जसं तुम्ही म्हणालात त्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाकडे स्थानिक पातळ्यांवर जेव्हा आपण विचार करतो, स्थानिक पातळ्यांच्या निवडणुकांचा विचार करतो, त्यांच्याकडे असणारी एक प्रचंड संसाधनं, त्यांच्याकडे असणारी एक अजस्र यंत्रणा, प्रच पैशाचा हा एक प्रचंड वापर.
पैशाचा प्रचंड वापर. म्हणजे भाजपच्या संस्कृतीत आता त्यांचे मित्रपक्ष सांगतायत की हे कधीच झालं नव्हतं. त्यांच्या मित्रपक्षातले नेते सांगतायत की ते प्रचंड पैशाचा वापर करतात बी जे पी.
हा, म्हणजे या सगळ्या गोष्टी आता तुम्ही भाजपच्या नेत्याला हाच प्रश्न विचारला तर भाजपचा नेता म्हणेल की काँग्रेस जेव्हा ऐन भरात होती तेव्हा काँग्रेसने काय काय वेगळं केलं.
हे एवढं नव्हतं पण what we are cover.
हा त्यांचा आर्ग्युमेंट असू शकतो, त्यांचा आर्ग्युमेंट असू शकतो.
हां.
पण या सगळ्याच्या विरोधात जेव्हा स्थानिक पातळीवर उभं राहायचं असतं तेव्हा कार्यकर्त्यांना ही रिअलाइनमेंट होणं गरजेचं वाटायला लागतं आणि कार्यकर्त्यांकडूनच हा पहिला फीड येतो की there should be this realignment.
तुम्हाला एखादी ममता बॅनर्जी दिसते महाराष्ट्रामध्ये?
ममता बॅनर्जी कसं आहे, बंगालचं राजकारण हे वेगळ्या पोताचं राजकारण आहे किंवा बंगालचं राजकारण आज जे बंगाली अस्मिता जी अत्यंत जाज्वल्य अशी बंगाली अस्मिता आजही आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रानं कायम पुरोगामी विचार असेल, मराठी अस्मिता हा विषय जरी महत्त्वाचा असला तरी मराठी अस्मिता हा विषय संपूर्ण राज्यामध्ये तेवढा धगधगताना जेवढा बंगालमध्ये दिसतो तेवढा दिसत नाही, कारण मरा महाराष्ट्रामधली अनेक शहरं ही कॉस्मोपॉलिटन होत चाललेली आहे आणि त्यामुळे त्या शहराच्या विषयी जेव्हा विषय येतो, मुंबईसारखा विषय आला तर तुम्हाला हो मराठी अस्मिता हा विषय तुम्हाला खूप पटकन जाज्वल्य दिसतो, तेवढा तो तुम्हाला कदाचित नाशिकमध्ये दिसणार नाही किंवा त्याची जाणीव होतीये का ही गोष्टही आपल्याला जाणवत नाही जेवढी बंगालमध्ये.
ओके.
सो मला वाटतं बंगाल आणि महाराष्ट्र इतक्या पटकन इतक्या सहज लेअरवर असा कम्पेअर नाही होणार.
तुमचा हा हे उत्तर काही कोणी पॉलिटिकल अँगलने I hope की काढणार नाही, पण तरी मला हे विचारायला पाहिजे, हे मराठा अस्मिता जी होती ती भाजपनं संपवली आहे आणि म्हणून आता नव्याने सगळ्यांना एकत्रित बसून चार्ट तयार करावा लागतो आहे. कारण मी हे मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की तुम्ही विधानसभा निवडणुकीचं विश्लेषण केलं तर असं दिसतं की मराठा डॉमिनन्स पॉलिटिक्स जे होतं ते संपवलं आहे भाजपनं.
मला असं वाटत नाही, कारण मराठा डॉमिनन्स म्हटलं तर हा संपलाय असं किंवा मराठा डॉमिनन्स पॉलिटिक्स हे जे आपण जर म्हणालं तर आजही आपण हे बघितलं तर महाराष्ट्रातला थोरला भाऊ म्हणजे जेव्हा आपण जातीय उतरंड पाहतो
नाही, ते त्या कंप्लीट आहे. गावगाडा चालवला मराठा समाज, नो डाऊट.
तो जातीय उतरंडीमध्ये मा आपण जर बघितलं तर सामाजिक समीकरणामध्ये हा मोठा भाऊ आहे. त्यामुळे पक्ष जरी बदलत असले तरीसुद्धा आपण त्याला सरसकट मराठा डॉमिनन्स मुख्यमंत्र्यांनी संपवला आहे किंवा त्यात त्यांना यश आलं आहे असं एक्झॅक्टली म्हणता येत नाही.
नाही नाही B J B J P
पण बऱ्यापैकी कदाचित त्यांनी त्यांचा चेहरामोहरा हा थोडासा बदलला. जो आधी भारतीय जनता पक्षाची जी आधी ओळख होती, म्हणजे आता याचं पुन्हा राजकीय अर्थ काढू नये, पण त्याची जी ओळख होती त्यापेक्षा त्यांनी थोडा वायडर स्पेक्ट्रम हा भारतीय जनता पक्षानं घेतलेला आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की त्यामध्ये ठराविक ठिकाणी असणारा जो एक ज्याला पेंड्युलम होता, हा पेंड्युलम शिफ्ट करण्यात काही अंशी मला वाटतं भारतीय जनता पक्षानं त्या पेंड्युलम शिफ्टमध्ये यश मिळवलं.
शेवटचे माझे दोन प्रश्न कारण सगळे थांबले. ह्या भाजपच्या आत्ताच्या एकूणच राजकारणाला कुणाकडे काही उत्तर आहे?
ते मला वाटतं परिस्थितीमध्ये त्याचं फार मोठं उत्तर आहे. कारण आपण जेव्हा केवळ इतर राजकारण बघतो तेव्हा देश पातळीवर आपल्यासमोर देश म्हणून फार वेगळी आव्हानं आहेत. म्हणजे आज जेव्हा आंतरराष्ट्रीय एकूण कॅनव्हासवर अनेक गोष्टी घडत आहेत, या गोष्टींमध्ये आपल्याला कुठेतरी मान खाली घालून डोकं शांत ठेवून आपल्याला आपल्या इनोव्हेशन्सविषयी, आपल्याला आपल्या टेक्नॉलॉजीविषयी, आपल्याला आपल्या प्रोडक्शन कपॅसिटीविषयी, या सगळ्या गोष्टींविषयी फार गांभीर्यानं विचार करावा लागणारा देश म्हणून जगातली सर्वात मोठी लोकसंख्या असणारा देश हा केवळ कुठल्या तरी केवळ कल्चरल नॅरेटिव्हवर जाण्यापेक्षा त्याचा बेस धरून आपल्याला आपलं भविष्य स्वतः घडवावं लागणार आहे. आणि आज जागतिक पातळीवर ज्या ज्या घटना घडतात, म्हणजे तुम्ही अमेरिका व्हेनेझुएलासारखं हे असेल, अमेरिका किंवा रशियाचं असणारं टेन्शन असेल, किंवा चीन आणि तैवानमध्ये होणारं टेन्शन असेल, किंवा ग्रीनलँडवर ट्रम्प यांनी केलेला दावा असेल, या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये जेव्हा आपण आपल्या देशाकडे पाहतो तेव्हा या पुढच्या काळामध्ये कदाचित आपल्या देशासमोर अनेक वेगवेगळी आव्हानं जी असणार आहेत, जी मला वाटतं जात, पंथ, पक्ष, धर्म याच्या पलीकडं असून देश म्हणून एकत्र येण्याची ती परिस्थिती किंवा ती प्रोसेस ही मला वाटतं फार लवकर सुरू होईल.
मी प्रश्न असा विचारला की भाजपच्या ह्या राजकारणाला <clears throat> कुणाकडे काही तोड आहे का?
नाही, मी म्हणतो जेव्हा ही प्रोसेस सुरू होते देश म्हणून एकत्र येण्याची, तेव्हा मला वाटतं त्याच्यातूनच या सगळ्याचं उत्तर मिळेल.
ओके, त्याच्यातनं तुम्हाला उत्तर आहे. ठीक आहे sir, thank you sir, thank you so much.
Thank you.
Cameraman Niketan Mane sir, me Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.